चला, नुसती पालकाची गरगट्टी भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलाय, तर इथं बघूया नवीन रेसिपी, थोडीशी वेगळी. ते मुलांनाही पट खूप आवडेल आणि ते पटकन खातील आणि त्यांनाही सुद्धा कळणार आहे याच्यामध्ये पालक आहे. तर हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉग रेसिपी व्लॉगमध्ये. तर आजची पालक आणि मुगाच्या डाळीची पुरीचं रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी अशी एक कप पाटची मुगाची डाळ किंवा तुम्ही मूगसुद्धा घेऊ शकता अख्खी भिजवलेली, ते घेतलं आहे. ते मिक्सरमध्ये पाणी घालून ग्राइंड करून घेतलं. त्याच्यानंतर जो पालक आहे तो बारीक बारीक चिरून घेतला आहे. तिथं तुम्ही प्युरे करूनसुद्धा घेऊ शकता किंवा थोडा कुक करून प्युरे करू शकता, पण मी असाच कच्चाच घेतलेला आहे. तो बारीक बारीक चिरून घ्यायचा. त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ, एक चमचा जिरं, थोडासा ओवा, लाल तिखट, चाट मसाला, इथे लसूण पावडर घेतली आहे, थोडासा हिंग आणि ब्लॅक पेपर. तुम्ही लसूण पावडरच्या ऐवजी लसूण, आलं आणि मिरचीची पेस्टसुद्धा घेऊ शकता, पण मी माझा छोटा मुलगा तिखट खात नाही, त्याच्यासाठी इथं मी फक्त कलरसाठी तिखट घेतलेलं आहे, मिरची वगैरे काही घातलेली नाही. हळद असे सर्व मसाले घालून हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ जेवढं बसेल एवढं घ्यायचं आहे घालून, म्हणजे घट्ट असं टाईट अशी कणिक मळून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण कच्चा पालक घातलेला आहे, त्याच्यामुळे हे आपण थोडं रेस्टिंगसाठी ठेवलं तर ते परत आणखी पातळ होईल, कारण पालक हे पाणी रिलीज करतो, त्याच्यामुळे नंतर पुरी लाटताना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यासाठी इथं थोडंसं हा जो आटा आहे तो घट्ट मळून घ्यायची आहे कणिक. मग इथं असं छान असं मळून घेतलं आणि त्याला तेल लावून एक दहा ते पंधरा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थोडं पीठ भिजल्यानंतर पुऱ्या वगैरे व्यवस्थित होतात. आता याच्यामध्ये कच्चा पालक घातल्यामुळे ते तुम्ही बघू शकता चपातीचंसुद्धा म्हणजे कडा असे व्यवस्थित नाही आहेत, प्लेन अशा चिरलेल्या आहेत. मग त्याच्यासाठी इथं मी एक मोठी चपाती करून घेतली आणि ते वाटीच्या साहाय्याने अशा कट करून घेतल्या. याचा एक फायदा की तुम्हाला एक एक पुरी लाटत बसायला खूप वेळ जातो, तिथं वेळसुद्धा वाचतो आणि या पालक कच्चा असल्यामुळे ह्या पुऱ्यासुद्धा एवढ्या व्यवस्थित होणार नव्हत्या, म्हणून हा या अशा प्रकारे करून घेतल्या. तेल गरम करून घेतलं आणि छान अशा दोन्ही बाजूनी आलटून पलटून पुऱ्या भाजून छान अशा क्रिस्पी करून घेतल्या. ह्या चवीला सुद्धा एकदम छान होत्या आणि मुलांनी सुद्धा आवडीनं खाल्ल्या, कारण काहीतरी वेगळं होतं आणि त्यांना कळलं सुद्धा नाही की याच्यामध्ये पालक होता. तर अशा प्रकारे पालक खाऊ घालण्याची एक वेगळी पद्धत आहे मुलांना. तर ही रेसिपी तुम्हाला कशी आ वाटली, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.